आमदार विजयसिंह पंडित यांच्या हस्ते धारवंटा ते काजळा रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन. खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर धारवंटा ते काजळा फाटा या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत येत असलेल्या गेवराई तालुक्यातील शेवटचे गाव असणाऱ्या धारवंटा ते काजळा फाटा राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट या रस्त्याचा भव्य शुभारंभ गेवराई तालुक्याचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या हस्ते तेवीस मार्च रोजी पार पडला. यावेळी परिसरातील धारवंटा व काजळा गावातील शेतकरी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पाच कोटी त्रेचाळीस रुपये बजेट असणारा हा रस्ता सिमेंट रस्ता असून एक वर्षाच्या आत पूर्ण होईल अशी ग्वाही गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी दिली. तसेच अत्यंत रहदारीचा असणारा हा रस्ता असून महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र संस्थान नारायणगडला जाण्यासाठी अत्यंत जवळ आणि सोयीस्कर हा रस्ता आहे. तसेच परिसरातील शेतकऱ्यांसाठी आपला शेतीमाल मार्केटला जाण्यासाठी या रस्त्यामुळे सोय होईल आणि हा रस्ता चांगल्या दर्जाचा आणि लवकरात लवकर व्हावा ही मागणी या परिसरातील गावकरी व शेतकऱ्यांनी केली.
तीन पन्नास किमी आणि एकशे पन्नास मीटर याच्यामध्ये जो काही आहे काजळा गावामधला तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. तीन पंच्याहत्तर ह्याची पूर्ण रस्त्याची विड्थ आहे, तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर आणि नळकांडी पुलं याच्यामध्ये बारा आहेत. अशा पद्धतीचा हा जो काही रस्ता आज कामाची ही सुरुवात झालेली आहे. तर एवढंच मी सांगल की आता हा आपला मार्च संपत आला, शेवटचा आठवडा आहे. हा रस्ता म्हणजे ह्याचं पूर्ण करण्याचा कालावधी किती, बारा महिने एक वर्षाचा असतो, परंतु जितक्या लवकर होईल तितक्या लवकर. आता पाऊस काळ तर अवघ्या दोन महिन्यावर तीन महिन्यावर पाऊस काळ आहे, तर लवकरात लवकर हा रस्ता व्हावा अशा पद्धतीचं मी संबंधित डिपार्टमेंट असू द्या किंवा कॉन्ट्रॅक्टर असू द्या यांच्याकडनं मी एक तशा पद्धतीची सूचनाही करतो आणि विनंती करतो लवकरात लवकर, कारण की ह्या रस्त्याची किती त्रास आहे, किती अडचण लोकांना संबंध धारवंट्यापासून तिकडं काजळा, मग इकडचे लोक जे काही तिकडे जायचे सगळेच या पंचक्रोशीतल्या साठी हा रस्ता हा अतिशय महत्वाचा आहे. ते इथल्या उपस्थितीहून दिसून येत की एवढा उशीर झाला आहे, दुपारची वेळ आहे, तेवढी एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं थांबलेले. तर लोकांनाही मी ग्वाही देतो की ह्या रस्त्याचं काम चालू असताना एक दोन चक्रा मी स्वतः इथं मारणार आहे, कारण हा रस्ता आपण निवडणुकीच्या काळात.
महाराष्ट्र माझा जिल्हा प्रतिनिधी भगवान ढेरे, बीड.